पवित्रवर लॉगिन होत नाही, मेल कोठे करावा, लॉगिन कोणाला करता येईल, यासारख्या महत्त्वाच्या पवित्र पोर्टलविषयी अपडेटसाठी हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लॉगिन कोण करू शकतं, लॉगिन संदर्भात अडचणी आल्यावर मेल कोणाकडे करायचा या बाबी जाणून घेणार आहोत. त्या अगोदर या व्हिडिओच्या खाली लाल रंगातील असं सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह दाबा, त्यामुळे तुम्हाला शिक्षक भरती आणि मेगाभरतीविषयी महत्त्वाचे अपडेट्स सर्वात अगोदर मिळतील. मित्रांनो, खुल्या प्रवर्गातील फक्त उमेदवारांसाठी दिनांक पाच दहा दोन अठरा रोजी ज्यांनी पवित्र प्रणालीमध्ये बघा स्वप्रमाणित म्हणजे सेल्फ सर्टिफाईड अर्ज केलेले असतील अशाच उमेदवारांना त्यांचा प्रवर्ग बदलण्यासाठी लॉग इन सुविधा उपलब्ध केलेली आहे. दिनांक अठ्ठावीस ते तीस तारखेपर्यंत एक टेट क्रमांक एक पासून ते एक लाख वीस हजारापर्यंत उमेदवारांना या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांनी संधी दिलेली आहे. हे आपणास माहिती आहे, आपण काल व्हिडिओच्या माध्यमातून हे तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवलेली आहे, नवीन वेळापत्रक अपडेट. मित्रांनो, ज्यांना लॉग इन संदर्भात अडचणी येत आहेत त्यांना महत्त्वाची सूचना बघा मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन व्हिडिओचे लिंक दिलेले आहेत, तुम्ही त्या पाहून घ्या. लॉग इन संदर्भात काही अडचणी असतील तर त्या पाहून त्या सूचना लक्षात घेऊन तुम्ही त्या पद्धतीने लॉग इन करा. मित्रांनो, एकदा सायबर कॅफेमध्ये गेल्यानंतर सेल्फ सर्टिफाय कॉपी घेतल्यानंतरच बाहेर पडा, म्हणजे लॉग आउट व्हा, नाहीतर अन्यथा लॉग आउट होऊ नका. मित्रांनो, ड्राफ्ट ड्राफ्ट कॉपी कोणती आणि सर्टिफाय कॉपी कोणती या संदर्भात सुद्धा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. ज्यांचा पोर्टलवर फॉर्म लॉग इन होत नाही त्यांनी खालील दोन मेलवर तक्रार नोंदवायची आहे. बघा, दोन mail edu Pavitra at the rate Gmail dot com and support dot education at the rate Maharashtra dot G O V dot in या मेल I डीवर तुम्ही तक्रार नोंदवायची. तक्रार नोंदवताना बघा मित्रांनो, रिस्पेक्टेड सर, त्याचा एक नमुना फक्त डेमो म्हणून सांगतो. Respected sir, I want to change my category from general to S B C, but I am unable to log in Pavitra portal. My profile doesn't get open. Please help me. Date टाका, तुमचं नाव टाका, ॲप्लिकेशन I D म्हणजे तुमचा टेट क्रमांक, मोबाईल नंबर आणि ईमेल I D. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही मेल करा जेणेकरून तुमचे ज्या अडचणी येतात त्या त्यांच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपण पुढची बाब पाहून घेणार पाहून घेणार आहोत की प-, कोणासाठी पवित्रवर लॉग इन सुविधा उपलब्ध आहे. जर तुम्ही जनरल कॅटेगरीमध्येच असाल तर त्यांच्यासाठी लॉग इन सुविधा उपलब्ध आहे. जर तुम्ही पाच दहा दोन अठरा रोजी पवित्र प्रणालीत अर्ज स्वप्रमाणित केला असेल, म्हणजे ज्यांचा ड्राफ्ट कॉपी नसेल, ज्यांचा सेल्फ सर्टिफाय फॉर्म असेल, त्यांनाच फक्त ही लॉग इन सुविधा उपलब्ध आहे. मित्रांनो, गुगलवर तुम्ही पवित्र पोर्टलवर लॉग इन करण्यासाठी ज्यावेळेस जाताल त्यावेळेस तुम्ही W W dot edu staff dot Maharashtra G O V dot in अशा वेबसाईटवर गेल्यानंतर पवित्र पोर्ट पवित्र पोर्टल जो ऑप्शन आहे त्याच्या पुढे बघा प्लस जे चिन्ह आहे त्यावर क्लिक केल्यानंतर तुमचे पवित्र पोर्टलचं पहिलं पेज या ठिकाणी ओपन होईल. बघा, लॉग इन करण्यासाठी सर्व माहिती भरण्यासाठी पेज ओपन होईल. मित्रांनो, त्याचबरोबर सर्टिफाय करताना तुम्हाला ओ टी पी तुमच्या मोबाईलवरील ओ टी पी टाकल्यानंतर तुमचा फॉर्म सर्टिफाय होणार आहे. ड्राफ्ट कॉपी कॉपी घेऊन बाहेर पडू नका. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.